नमस्कार मित्रांनो, आज पंधरा मे या व्हिडिओमध्ये आपण पंधरा मे आणि सोळा मे या दोन दिवसाचा अंदाज बघणार आहोत. कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये पावसाचा जोर जास्त आहे, कोणत्या भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, महत्त्वाची अपडेट आहे. तर मित्रांनो, आज सकाळपासूनच राज्यात बहुतांश भागामध्ये ढगाळ स्थिती राहण्याची शक्यता आहे. तर काही भागामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या मध्यम पावसाच्या सरी देखील बघायला मिळतील. दुपारनंतर आजही पावसाचा जोर राज्यात वाढण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मान्सूनची स्थिती बघितली तर मान्सून अंदमानमध्ये दाखल झालेला आहे. पुढील एक दोन दिवस अंदमानमध्ये मान्सूनचा मुक्काम होईल आणि पुढील वाटचाल पावसाची सुरुवात होणार आहे. राज्यात मागील चार पाच दिवसापासून पावसाची हजेरी होत आहे. आजही राज्यात पावसाचा जोर असणार आहे. दुपारनंतर काही जिल्ह्यांमध्ये अलर्ट असणार आहे. तसेच पुढील दोन तीन दिवस देखील राज्यात पावसाचा जोर जास्त राहण्याची शक्यता आहे. आज सकाळपासूनच महाराष्ट्रामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह आज सकाळपासूनच पाऊस बघायला मिळू शकतो. दुपारनंतर पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये दुपारी आणि दुपारनंतर कोकण विभागामध्ये आज पावसाचा जोर जास्त राहील. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी, राजापूर तसेच आसपासचा परिसर, सावंतवाडी या भागांमध्ये मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळेल. साखरपा, कोल्हापूर तसेच निपाणी, त्याचबरोबर कराड, सातारा, सांगली, पुणे हा जो पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा पश्चिम पट्टा आहे म्हणजे कोकणालगतचा भाग आहे, या परिसरामध्ये पावसाचा जोर राहील. दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये येथे पावसाला सुरुवात होईल. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार, इतरत्र हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. काही परिसरामध्ये वारे देखील बघायला मिळण्याची शक्यता आहे पावसासह. नाशिक, नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये दुपारनंतर बहुतांश भागामध्ये मुख्यत्वे करून पश्चिम पट्ट्यामध्ये ढगाळ वातावरण निर्माण होईल, तर हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. दुपारनंतर बहुतांश भागामध्ये या परिसरामध्ये पाऊस आहे. नाशिकच्या पू पूर्व परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण राहील. काही काही ठिकाणी हलका पाऊस दुपारीच बघायला मिळेल. संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पावसाची हजेरी या परिसरामध्ये बघायला मिळेल. हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. संध्याकाळ रात्रीपर्यंत नाशिक, नाशिकच्या आसपासचा सर्व भाग सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. तसेच अहिल्यानगर आणि अहिल्यानगरच्या आसपासचा सर्व भाग सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना या परिसरामध्ये देखील बघायला मिळत आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये जोरदार पाऊस काही ठिकाणी आज बघायला मिळू शकतो. सातारा, मालेगाव, भोपकेल, साक्री, धुळे या भागांमध्ये काही काही ठिकाणी जोरदार तर हलका ते मध्यम पाऊस बहुतांश भागामध्ये बघायला मिळेल. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत या परिसरात देखील सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. हलका मध्यम ठिकठिकाणी भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत मराठवाड्यात जरी थोडाफार पावसाचा जोर कमी असला तरी पण दुपारनंतर विखुरलेल्या स्वरूपात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तुरळक भागामध्ये मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस होऊ शकतो. हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळेल. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड या सर्वच भागामध्ये मित्रांनो दुपारनंतर ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे.
अमरावती विभागामध्ये देखील आज पावसाचा जोर राहील. त्यामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ संध्याकाळपर्यंत वातावरणात बदल होईल. दुपारनंतरच काही काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची सरी बघायला मिळतील. संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी हलका ते मध्यम, तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये आहे. पावसाचा जोर कमी आहे. कमी ठिकाणी या परिसरामध्ये पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. सर्वाधिक पावसाचा जोर आज नाशिक, कोकणपट्टा, नगर, पुणे विभाग या परिसरामध्ये राहण्याची शक्यता आहे. नागपूर विभागामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. त्यामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या सर्वच भागामध्ये संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. सर्वत्र पाऊस नाही. या दरम्यान मित्रांनो रात्री मध्यरात्री देखील काही भागांमध्ये पावसाचे वातावरण राहील. सोळा तारखेला देखील पावसाचा अलर्ट आहे. दुपारनंतर नाशिक विभागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे. त्यामध्ये नाशिक, उत्तर महाराष्ट्र, अमरावती विभाग हा जो पट्टा आहे, गुजरात लगतचा भाग आणि गुजरातचा जो काही महाराष्ट्रालगतचा परिसर, या परिसरामध्ये जोरदार पाऊस, मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. इतरत्र को कोकण पट्ट्यामध्ये, दक्षिण कोकणामध्ये देखील हलका मध्यम पाऊस बघायला मिळेल. पुणे विभागामध्ये देखील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरमध्ये देखील हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात देखील उद्या पावसाचा जोर राहणार आहे, हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता. तशी डिटेल अपडेट आपण उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये देणारच आहोत. ही होती आजची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडत लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.